मंगळवार दिनांक 18 रोजी पहाटेच्या सुमारास नारायणगाव ST बस स्थानकाच्या बाजूला असलेल्या वऱ्हाडी मेडिकलच्या शेजारील अष्टविनायक रेडीमेड्स या गावातील बाजारपेठेत थाटलेल्या कापड दुकानाला लागलेल्या आगीत कोट्यवधी रुपयांचे कापड जळून खाक झाले. दुकानाला लागलेली आग विझवण्यासाठी 24 तास यंत्रणा आणि कार्यकर्ते, ग्रामस्थ शर्तीचे प्रयत्न करीत होते. मात्र या आगीची धग शेजारील वऱ्हाडी मेडिकल या दुकानाला बसली आहे. आगीत अष्टविनायक कापड दुकानातील 2,76,10,000चं कापड जळून खाक झालं. असं असलं तरी या आगीमुळे शेजारील वऱ्हाडी मेडिकलला या दुकानातील PCO, computer, AC यंत्रणा आणि काही प्रमाणातील दुकानातील माल असं एकूण अंदाजे 1 कोटी रुपयांचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या दुर्घटनेत कापड दुकानातील 2,76,10,000चा माल जळून खाक झाला असला तरी आगीची धग शेजारील वऱ्हाडी मेडिकलला बसली आहे.